गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर झालं आज आपली आंघोळ बिंघोळ सकाळीच झाली आहे मस्तपैकी, नाश्ता बिष्टा पण झाला. जरा खाली जाऊन आलो, बोलो लय दिवस गेलो नव्हतो, जरा खाली राऊंड मारलं, बघितलं काय जरा वातावरण आहे, कसं आहे. सवय असते ना, म्हणजे मी तर फिरलेलोच आहे. आपली भरपूरशी गिरायकं पण भेटली दुधाची. नंतर अहो दुधवाले आहे कुठे, दूध नाही काय नाही. <laughs> तब्येत पाण्याची चौकशी केली, खूप बरं वाटतं. आपुलकीने लोकं विचारतात तेव्हा तब्येत पाणीबद्दल खूप बरं वाटतं. लोकं भेटतात तेव्हा खूप बरं वाटतं, एक चेंज पण वाटतो, मस्त वाटतं. आणि हो मंडळी, आज पावसाचा अपडेट, रात्रभर होता पाऊस, रिमझिम रिमझिम का होईना होता, पण आज सकाळपासून तर नाही आहे, अजिबात नाही आहे. म्हणजे पावसाचा थेंबसुद्धा पडलेला नाही आहे. पण वातावरण तसंच आहे, ढगाळ वातावरण आहे. तुम्ही बघू शकत असाल, हे बघा, पूर्ण ढगाळ वातावरण आहे असं. पण पाऊस नाही पडलेला, पण पावसाची शक्यता त्यांनी दिली आहे. महाराष्ट्रात तर बहुतेक ठिकाणी शाळांना सुट्टी दिली आहे. कोकणात दिली आहे, आपल्या मुंबईत दिली आहे, ठाण्यात दिली आहे, पुण्यात दिली आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाचं रेड अलर्ट आहे, त्याच्यामुळे सुट्टी दिली आहे. आणि बरोबर आहे, प्रिकॉशन घेणं हे गरजेचंच असतं, कारण ऐनवेळी समजा काही प्रसंग उद्भवला तर तसं काय म्हणतात ना, काही दुर्घटना वगैरे घडू नये, त्यासाठी प्रिकॉशन घेणे हे गरजेचंच असतं, शासनाचं कामच असतं ते. भले आपण म्हणतो पाऊस नाही पडला, सुट्ट्या दिल्या, पण बरोबर आहे, त्याच्यामागेसुद्धा काही कारणं असतात. तर असं मंडळी, असं आहे, पावसाचे अपडेट वगैरे दिले तुम्हाला. आता आपला दिवस सुरू झाला आहे, दिवस सकाळीच सुरूच झाला, चांगला झाला, मस्त वाटलं, लोकांना भेटलो, जरा बरं वाटतं. हां मंडळी, जेवायला इथे इथे आज बघा काय कढईचा रंग आणि भाजीचा रंग एकच झाला वाटतं, काळा.
काळा.
तर मंडळी इकडे लाल माटाची भाजी, लाल दिसत नाही अक्षरशः ती. इकडे कसली डाळ आहे समीक्षा?
काळी डाळ. अख्खा मसूर.
अख्खा मसूरची डाळ आहे. इकडे भेळ आहे आणि इकडे लोणचं आहे आपलं घरातलं मेन म्हणजे, मुख्य म्हणजे. दाखव का समीक्षा?
आणि इकडे समीक्षा आहे.
उरलंय का आपलं बघा, समीक्षाने लोणचं बनवलं होतं. तेल सुकलं काय त्यातलं?
बहुतेक जराशी सुकलं असेल.
पण ते हां
आहे, भरपूर आहे. हे बघा.
बघा, हा हा हा, असं लोणचं, काळं लोणचं,
काळं लोणचं नाही, मसाले लोणचं.
मसाला लोणचं. तर या मंडळी आता जेवायला मस्त की जेवूया.
अंधार वाटतंय.
इथे समीक्षाने
जेव जेव.
हे हा माझा आहे.
पिझ्झा आणलेला आज, आमच्या इथे खाली भेटतो
बरं.
घे. 35 रुपीज.
पिझ्झा आणला, 35 रुपीजचा पिझ्झा.
मस्त आहे.
तर चला या मस्त की पिझ्झा खाऊ.
भैया बाबा.
इकडे मस्त की भजी पण आणले, मूग भजी ना ग?
हम्म.
आणि त्याची चटणी पण वेगळी असते मस्त मंडळी, लय भारी असते, छान चटणी असते.
लय भारी असते. मूग भजी.
तर पिझ्झा या पिझ्झा भजी खायला, साऊथ इंडियन चटणी.
साऊथ इंडियन भजी. मूग पण एकदम भारी भजी आहे.
चला चला या आपण खाऊ मस्त की. दक्ष कैसा लग रहा है?
अच्छा.
टॅनीला असं सोडलं ना आमच्या की बघा, तो कांदे पार पार ते कपाटाखाली शिरतो आणि कांद्यांचं आणि त्याची काय दुश्मनी आहे, सगळे कांदे बघा त्याने बाहेर काढून लावलेत.
काय?
ते फॉर्म भरलेला बघा ते
हे बघा.
कोण देतंय?
ते काका तिकडं उभे आहेत.
हे बघा.
मग कुकरचा?
हा, कुकरचा ते कार्ड देते.
आता मग बोलू त्यांना. हे इथं बोलले का?
नाही, ते तिथंच उभे आहेत सगळ्या.
हे बघा सगळे. चला, आता आता व्हिडिओ इथेच थांबवतो. आज बघितलं दिवसभरात काय काय केलं, काहीच नाही. <laughs> ॲक्च्युली व्हिडिओमध्ये काहीच नाही, थोडंसंच व्हिडिओ झाला आहे, पण असू दे, आपल्या आता असेच कंटेंट येत राहणार. <laughs> तर चला, तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.